आज डॉक्टर डे आणि या खास दिवशी आपण नाशिकच्या एका थोर भूमिपुत्राची, डॉक्टर मनोज चोपडा यांची प्रेरणादायी आणि हृदयाला भिडणारी कहाणी पाहणार आहोत. नाशिकच्या वणी या छोट्याशा आदिवासी गावात, जिथे शिक्षणाच्या मूलभूत सुविधाही दुर्मिळ होत्या, तिथे डॉक्टर मनोज चोपडा यांचा जन्म झाला. खडतर परिस्थितीशी झुंज देत, स्वप्नांना पंख लावत त्यांनी
1994 मध्ये
कार्डिओलॉजीचे शिक्षण पूर्ण केले. परदेशातून अनेक संधी चालून आल्या, पण त्यांनी आपल्या मातीशी, आपल्या नाशिकशी बांधिलकी जपली आणि मॅग्नम हार्ट इन्स्टिट्यूटची स्थापना करून वैद्यकीय क्षेत्रात क्रांती घडवली. त्यांचे हृदय लहान मुलांच्या नाजूक हृदयांसाठी धडधडते. जेव्हा एखादे लहानसे हृदय थांबण्याच्या उंबरठ्यावर असते, तेव्हा डॉक्टर चोपडा आपल्या अचूक कौशल्याने आणि ममत्वाने त्या हृदयाला नवे जीवनदान देतात. त्यांनी 1.5 लाखाहून अधिक लहान मुलांच्या हृदयांचे स्कॅन केले आणि डिव्हाइस बसवून असंख्य बालकांना मृत्यूच्या दाढेतून वाचवले. प्रत्येक शस्त्रक्रियेनंतर एका आईच्या डोळ्यातील आनंद अश्रू आणि बाबांच्या चेहऱ्यावरील समाधान हेच त्यांचे खरे यश आहे. आजही संपूर्ण महाराष्ट्रातून पालक आपल्या मुलांना घेऊन डॉक्टर चोपडा यांच्याकडे येतात, कारण त्यांच्यावर असलेला विश्वास अटळ आहे. त्यांनी 70,000हून अधिक अँजिओप्लास्टी यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. विशेषतः ज्या रुग्णांना तीन किंवा त्याहून अधिक ब्लॉकेजेस असतात, अशा अवघड प्रकरणांमध्ये ते नावाजले गेले आहेत. बायपास शस्त्रक्रियेचा सल्ला मिळालेल्या अनेकांनी त्यांच्याकडून एन्जिओप्लास्टी करून हसत खेळत घरी परतण्याचा आनंद अनुभवलाय. डॉक्टर चोपडा यांनी भारतातील दुसरे आणि महाराष्ट्रातील पहिले रोबोटिक कॅथलॅब मॅग्नम हार्ट इन्स्टिट्यूटमध्ये उभारले, ज्यामुळे जटिल शस्त्रक्रिया अचूक व सुलभरित्या झाल्या. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने नाशिकला जागतिक वैद्यकीय नकाशावर स्थान मिळवून दिले. त्यांच्या या अतुलनीय कार्यासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. यात लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सने त्यांना ग्रामीण महाराष्ट्रात 28 वर्षांच्या समर्पित कार्डिओलॉजी सेवेसाठी सन्मानित करण्यात आले आहे. तसेच 3000हून अधिक डिव्हाइस क्लोजर आणि 20 तासात 39 शस्त्रक्रिया करून राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला आहे. पण त्यांचे हृदय फक्त रुग्णालयापुरते मर्यादित नाही. नाशिक हृदय मित्र चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी आदिवासी आणि ग्रामीण भागात मोफत हृदयरोग तपासणी शिबिरे आणि जनजागृती कार्यक्रम राबवले. NRNRM आणि
जीवनदायी योजनेअंतर्गत त्यांनी असंख्य रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करून असंख्य कुटुंबांना आधार दिला.
डॉक्टर मनोज चोपडा हे फक्त डॉक्टर नाहीत, तर ते लाखो हृदयांचा ठोका, प्रत्येक कुटुंबाचा आशेचा किरण आणि नाशिकचा अभिमान आहे. यंदाच्या डॉक्टर डे निमित्त चला सलाम करूया या हृदयरक्षकाला, ज्याने आपल्या कर्तृत्वाने आणि माणुसकीने जग जिंकले.